रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
डोंगरगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ उज्ज्वला राजेंद्र अहिरे यांचे बिनविरोध निवड करण्यात आले. माननीय ग्रामसेवक पवार भाऊसाहेब व सौ पौर्णिमा देवाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपसरपंच श्री मोठाभाऊ सजन पानसरे यांनी आपला उपसरपंच पदाचा राजीनामा दिला व त्यानंतर सौ उज्ज्वला राजेंद्र अहिरे यांचे बिनविरोध निवड करण्यात आले व मोठाभाऊ सजन पानसरे यांनी उज्ज्वला राजेंद्र अहिरे यांचा सत्कार करण्यात आला व उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारला व तसेच ग्रामपंचायत सदस्य सरपंच प्रतिनिधी देवाजीभाऊ सावंत, संजय श्रावण सावंत, मोठाभाऊ सजन पानसरे, दत्तू सावंत, सुखदेव हिरे, नागेश सावंत, कृष्णाजी सावंत, अश्विनी सावंत, रमेश निकम, राजेंद्र अहिरे इत्यादी सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत बिनविरोध निवड करण्यात आले. दयाराम भाऊ सावंत, लालजी सावंत, रामदास जबन सावंत, भीमराव आहिरे, चेतन सावंत, अण्णाजी रेवजी सावंत, किसन गोपाळा पानसरे, विनोद सावंत, रामदास सावंत, खंडू सावंत, संजय पानसरे, शंकर शिरसाट, अनंत सावंत, सुनील सावंत, अण्णा आहिरे, राजाराम निकम, पांडुरंग केदारे, ज्ञानेश्वर आहिरे यांनी उज्ज्वला राजेंद्र आहिरे यांचा सत्कार करण्यात आला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच रामराज्य टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे उपसरपंच उज्ज्वला राजेंद्र आहिरे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रामराज्य टीव्ही न्यूज वाहिनीकरता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.